आवडता नेता कोणता आहे?
म्हणजे राज्य लेवलवरचा?
मतदारसंघात. हो, राज्य लेवलचा.
राज्य आता नामदार बाबासाहेब पाटील.
सहकार मंत्री.
सहकार मंत्री.
खरं सहकार मंत्र्याचा स्वभाव कसा आहे?
खूप चांगला आहे त्यांना पण.
का उमेदवारी मिळाली म्हणून?
नाही नाही नाही, आम्ही पण त्यांच्या जवळ नव्हतो, पण जवळ गेल्यानंतर माणसाचा स्वभाव कळतो. आम्हाला पण असेच काही गैरसमज होते, पण त्यांच्या जवळ गेल्यानंतर त्यांचा स्वभाव आम्हाला जवळून पाहण्याचा योग आला. त्याच्यानंतर सर्व म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांचं आमच्या मी कोणत्या लोकांचं काम करणं असो, आपले स्वीसहाय्यक धनंजय जाधव आहेत, त्यांचं तर मला वाटत की मी खूप मंत्र्याचे पीए बघितले, आमदाराचे पीए बघितले, पण त्यांचा जे क्विक रिस्पॉन्स असतो ती मी आतापर्यंत कुठंच बघितलेला नाही. कारण ते डायरेक्ट हो हो, कारण आम्ही कोणत्याही माणसाचं काम घेऊन त्यांना फोन केलं तर ते लगेचच्या लगेच त्याचं निराकरण करतात.
याचा फायदा तुम्हाला भविष्य
त्यांना म्हणजे मी बोलतो, करतो, ठेवतो असा विषय नाही, लगेच लाईनवर घेणार. जे संबंधित अधिकारी असतील, कुणाला ज्याच्याकडे काम आहे त्यांना तात्काळ त्याचा प्रश्न मार्गी लावतात. हेच लागतं.
रोहिना मतदारसंघातील उमेदवार आपल्या सोबत, उमेदवारांचे जे काही प्रतिनिधी आहेत ते आपल्या सोबत आहेत. त्यांना आपण खरं तर या मतदारसंघामध्ये त्यांना का मतदान करावं, ते मतदानाचा म्हणजे उमेदवार म्हणून का थांबले आहेत आणि त्यांच्यामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा म्हणजे त्यांच्या पुढं माजी खासदार सुधाकर शृंगारे यांची मुलगी सुप्रिया शृंगारे या थांबलेल्या आहेत. तर या संदर्भामध्ये आपण त्यांची मुलाखत घेतोय. खरं तर शेतकरी योद्धामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. रोहिना म्हटलं की आज चाकूर तालुक्यामध्ये सगळ्यात हाय व्होल्टेज असणारा मतदारसंघ मानला जातोय, कारण तुम्ही तुमच्या जे काही तुमचे उमेदवार आहेत ते प्रतिनिधी म्हणून तुम्ही आज आमच्याशी बोलताय, पण तुमच्या उमेदवारापुढं माजी सभापती असलेले उमेदवार डिगोळे उभारलेले आहेत. तर काय म्हणणं आहे तुमचं, नेमकं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम मी सर्व जनतेला नमस्कार करतो आणि होऊ घातलेल्या जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जी निवडणुका आहेत, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्यातर्फे मी आमच्या माझ्या घरचे उमेदवार श्री जयश्री मच्छिंद्र नागरगोजे हा उमेदवार आहेत. आपण आत्ताच मला सांगितलं की हा तालुक्यामध्ये सर्वात हाय व्होल्टेज मतदारसंघ किंवा हा एक सामना होणार आहे म्हणतात, पण असं तुम्हाला वाटत आहे की हा फक्त मतदारसंघाचा हाय व्होल्टेज वगैरे काही नाही, की आम्ही जनतेतले, मी माणसातला, मी गेले 10 वर्ष झालं ग्रामपंचायत.
मतदारसंघ. म्हणजे तुम्हाला हाय व्होल्टेज वगैरे काही वाटत नाही?
तुमच्यासाठी हाय व्होल्टेज वाटतंय फक्त आता.
त्याचं कारण तुम्ही ग्राउंडला आहे.
मी ग्राउंडला आहे, ग्राउंड मध्ये काम करणार आहे. गेली 10 वर्ष झालं मी ग्रामपंचायतचा कारभार करतो. गावामध्ये जे काही बदल केलेला आहे ते माझ्या गावातले जे
पण तुमच्या चेहऱ्यावर असं काहीच वाटत नाही की समोरचा व्यक्ती म्हणजे माजी खासदाराची मुलगी आहे किंवा माजी सभापती आहे.
नाही, नाही. काहीच विषय नाही.
नाही नाही, सभापती असतील किंवा खासदार असतील, हे काही ऑटोमॅटिक झालेले नाहीत, जनतेनेच केलेले आहेत ना. म्हणजे जनता हे पदावर पण बसवू शकते, वरच्या पदावर पण नेऊ शकते आणि खाली पण आणू शकते.
बरं, खरंच विकास झालाय का बरं त्यांच्या?
नाही नाही, विकास हा तर सांगायचा झाला तर जे माजी खासदार आहेत.
पहिला प्रश्न एक, गावाकडे जायला किती वेळ लागतो?
गावाकडे जायला रस्ते जर चांगले असतील तर आता एक रस्ते एक तास लागत आहे.
नाही नाही, आता या रस्त्याने. बरं, किती किलोमीटर?
12 किलोमीटर. 12 किलोमीटर.
मग हा विकास आहे का?
नाही ना. त्याच्यामध्ये आता आपण जे खासदार साहेबाचं जे तुम्ही आपण उमेदवारीचं बोलत आहात, त्याबद्दल मी एक थोडं माहिती सांगू शकतो आपल्याला की खासदार साहेब 5 वर्ष खासदार होते.
हो.
त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये, रोहिना हा जिल्हा परिषदचा मतदारसंघ आहे, मी माझ्या गावापुरतं सांगत नाही, तर मी अख्ख्या मतदारसंघाचं सांगतो की त्यांनी 5 वर्ष खासदार असताना कुठल्याही गावाला 1 रुपयाचा निधी दिला आहे का?
नाही, बराच निधी दिला असंही म्हणतात.
नाही ना, त्यांनी यादी जाहीर करावी की त्यांनी हा, त्यांना की आपल्याला
तुमचं म्हणणं आहे, त्यांना सांगणं. म्हणजे निवडणुकीमुळे त्यांनी सांगावं जनतेला.
हा, सांगावं की तुम्ही कोणत्या गावामध्ये काय काय कामं केलं आहेत रोहिना मतदारसंघामध्ये, आणि तुम्ही जे कामं केला नाहीत, तुम्हाला फक्त पैशाच्या जोरावर किंवा कुठेही निवडणूक लढलो तर मी निवडून येऊ शकतो, ही जी भावना होती ती लोकसभेमध्ये लोकांनी दाखवलीच आहे ना, की लोकसभेमध्ये सुद्धा ह्यांच्याकडे पैसा होता, ह्यांच्याकडे सर्व गोष्टी होत्या, पण शेवटी जनतेनं ठरवल्यानंतर तुमचा पैसा काहीच करू शकत नाही. तर जनतेला, जनतेच्या मनात जनतेला काम करणारा दररोज आमच्याकडले जे उमेदवार आहेत जिल्हा परिषदच्या सौ उषाताई सोनकांबळे हा कबनसांगवी गावचे आहेत, मी स्वतः रोहिण्याचा आहे आणि आटोळा पंचायत समितीमध्ये संतोष कलवले हे आटोळ्याचे आहेत. हे आमचे तिन्ही उमेदवार स्थानिकचे आहेत. आता उलट भारतीय जनता पार्टीमध्ये स्थानिकच्या उमेदवारांनी मागणी केलेली होती, 3 उमेदवारांनी स्थानिकच्या मागणी केली.
म्हणजे निष्ठावंताला डावललंय?
हो, डोंगरचे उमेदवार मागणी केलेली आहे, रोहिण्यातल्या एकाने केलेली आहे, मांडूळच्या एकाने उमेदवारी मागणी केलेली आहे. पण आमच्याकडे तर उलट उषाताई कांबळेची स्थानिकची एकच उमेदवारी मागणी होती, त्यामुळे त्यांना उमेदवारी दिली. पण ह्यांच्याकडे स्थानिकचे उमेदवार मागणी करत असताना यांना फक्त पैशाचा बाजार मांडायचा असल्यामुळे, लोकांना पैशामध्ये खरेदी करायचं असल्यामुळे बाहेरले उमेदवार आणायचं, बाहेरले उमेदवार आणून त्यांना फक्त
नाही, बाहेरले बाहेरले थांबवतो. बाहेरचं त्यांचं म्हणणं मी पण घरणीचीच आहे.
नाही नाही, घरणी नाही नाही, हे जर लोकसभेला किंवा आमदारकीच्या विधानसभेला जर थांबत असते तर मग घरणी स्थानिक होऊ शकतं ना.
मी घरणीलाच राहते.
स्थानिक म्हणल्यानंतर जे मतदारसंघाचा जे जिल्हा परिषद गटाची जी गावं आहेत 20 गावे, त्या गावामधला जर उमेदवार असेल तर त्याला स्थानिकचा म्हणायचं. जर तुम्ही लातूर जिल्ह्यातला मग भारताचा उमेदवारच थांबणार आहे ना सगळीकडे, मग ते सगळे स्थानिकचे झाले का?
त्यामुळे स्थानिकचा उमेदवार त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांनी फक्त पैशासाठी म्हणा, तुम्ही बाकी सगळ्या गोष्टींना, बाकीच्यांना काही जणांना आपल्याला निवडणूक सोपी जावी पैशाच्या बाबतीत म्हणून ते उमेदवार हे आणलेले आहेत.
तुमच्या विरोधातले उमेदवार?
हो.
बर. त्यांना सोपं जावं म्हणून?
बाकी काय? हो.
बर.
म्हणजे उदाहरण काय की तुम्ही मग द्यायचं तर निष्ठावंतांना द्या ना. तुम्हाला खरंच भारतीय जनता पार्टी, आता तुम्ही तालुक्यामध्ये सगळीकडे बघत आहात की 15 दिवसामध्ये प्रवेश केलेले उमेदवार झालेले आहेत. मग त्याच प्रकारे हा सुद्धा रोहिण्याचा सुद्धा हा पैशासाठी आणि सगळ्यांना धनशक्तीचा वापर करण्यासाठी आणि लोकांना खरेदी करण्यासाठी हा उमेदवार आणलेला आहे.
तुमच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास खूप दिसतोय. काही म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काम केलेलं मतदार खरंच तुम्हाला मतदार?
काम मी गावामध्ये माझ्या तुम्ही जरी जाऊन विचारलात तर मी काय काम केलंय, मी एक सामान्य कुटुंबातला माणूस आहे. मी सामान्य कुटुंबातला जनतेमध्ये काम करणारा एक मुलगा आहे. मी 2015 2014 मध्ये माझं शिक्षण झाल्या झाल्या मी मला गावातील लोकांनीच राजकारणामध्ये आणून मला सर्वांनी या पदापर्यंत किंवा मी या हो, सोबत होते.
जे आज विरोधात आहेत त्यांनी राजकारणामध्ये सोबत राहिले?
फक्त आता काही गोष्टीला माझा विरोध असल्यामुळे विरोधी उमेदवाराच्या बाजूला जाऊन बसलेले आहेत. त्यांना पण माहिती आहे, त्यांनी माझं पण कामाचं आधी गावामध्ये केलेले काम आणि आता गावामध्ये केलेले कामामध्ये त्यांना दुसरा विषय माझा कामाचा तरी बोलू शकत नाहीत. फक्त वैयक्तिक द्वेषापोटी फक्त ते काही अडचणी असल्यामुळे ते बाजूला गेलेले आहेत.
बर. खरं तर जाग्रत जाग्रत देवस्थान आहे आपल्याकडे, त्या देवस्थानाकडे आम्ही काल गेलो, पण तिकडे साधा एक रोड नाहीये. तुम्हाला काय म्हणजे या सगळ्या गोष्टीबद्दल काय?
तुम्ही हा विषय काढला ते चांगलंच झालं, कारण हा रस्त्याचा जे विषय होता, आता जे माजी खासदार सुधाकर शृंगारे साहेब आहेत ते खासदार असताना अंबिका देवीचं 2015 पासून ग्रामपंचायत आमच्याकडे असल्यामुळे आम्हीच ते कारभार बघत असतो. गेल्या नवरात्रमध्ये त्यांनी खासदार असताना नवरात्रमध्ये त्यांनी दर्शनासाठी आले असता गावातील बरेच मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होते. आपल्या खासदार साहेबांनी आपल्या देवीचं जे संबळ असतं ते आपल्या गळ्यात घालून एक जाहीर घोषणा केली होती की मी या अंबिका देवीसाठी येत्या एक महिन्यामध्ये 5 कोटी रुपये देतो आणि 5 कोटी तर हे शासनाचा फंड येणार आहे, तर तुम्हाला तात्काळ काय लागणार आहे म्हणल्यानंतर आम्ही गावकरी म्हणून आम्ही एक मागणी केली.
पण खासदार कोटीच, खासदाराचा फंडच म्हणजे किती, 5 कोटी?
पर्यटन वगैरे पर्यटन मधून देतो, वडवळला दिले काहीतरी असं कुठं तर दिले होते म्हणले. त्याच्यानुसार आम्ही मागणी केली होती की आम्हाला पण आवश्यक आहे तर आम्हाला तुम्ही द्या. मग त्यांनी 5 कोटी रुपये जाहीर केले आणि त्यानंतर तुम्हाला तात्काळ अख्ख्या गावाच्या समोर जाहीर केले होते.
हे जाहीर सर्वांच्या समोर
जे त्यांचे उमेदवार आहेत त्यांना पण विचारा की जाहीर केले होते का नाही. गावात आमच्या जाऊन चौकशी करा की
नाही. आता का निवडणुका पुढे आहेत म्हणून म्हणताय?
नाही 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 नाही, निवडणुका
नाही, निवडणुका समोर आलेत म्हणून सांगताय का हे अगोदर म्हण?
नाही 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 नाही, आधी म्हणलेले आहेत. आमच्या गावात तुम्ही बाईट घ्या जाऊन, लोकांना पण माहिती आहे. त्या 5 कोटी रुपये तर ते शासनाचे देतो म्हटले, पण आता तुम्हाला तात्काळ काय लागणार आहे म्हणल्यानंतर आमच्या पुढे तिथं थोडं घाण होत असल्यामुळे तिथं पेवर ब्लॉक करणं आवश्यक आहे. 101 ब्रास पेवर ब्लॉक लागणार होते, ते उद्या लगेच तुम्ही माप काढा आणि आम्हाला सांगा म्हणले होते. आम्ही त्याचं पण माप काढून सांगितलं की आम्हाला 100 ब्रास आमच्या माझ्या वैयक्तिक ह्याच्यातून देतो म्हटले होते.
मग झाला असेल.
ते पण 100 ब्रास पेवर बी आलं नाही, ते 5 कोटी बी आले नाहीत आणि खासदार साहेब बी आले नाहीत.
हा.
आता डबल खासदार साहेब काय आलेत की उमेदवारी मुलीला द्या, आमची उमेदवारी मुलीसाठी, म्हणजे आधी जी खासदार साहेब असताना एवढं पॉवर असताना जे गावचे कामं करू शकले नाही, ते आज हा उमेदवार सुप्रियाताई शृंगारे ह्या जी उमेदवार म्हणून येणार आहेत, ते तर आता हे तर मुंबईला राहत होते, ते तर जयपूरला राहतात म्हणून असं आम्हाला समजलं की मग गावातल्या लोकांना, मतदारसंघातल्या लोकांना जर का
नाही नाही, पण जयपूरला जरी राहत असल्या तरी आज मतदारामध्ये फॉर्म भरत असताना घरणी त्यांचं
हो ना, घरणी गाव तर आपल्याला शृंगारे साहेब पण घरणीचेच होते, दाखवायसाठी उमेदवारी आहे, पण राहणं कुठं आहे? मी आज सुद्धा
बरं, राहणं महत्वाचं आहे मच्छिंद्र,
आवश्यकच आहे ना. मी आज सुद्धा मी गावात राहतो, मला पण तालुक्याला जिल्ह्याला राहता येतं, पण लोकांसाठी आपण जर निवडणूक लढवत आहोत तर त्या लोकांना काम पडल्यानंतर आपल्याला दिल्ली मुंबईला येणं होणार आहे का? तुम्ही सांगा.
म्हणजे मच्छिंद्रचं घर अगदी
रोहिण्यामध्येच आहे, आम्ही रोहिण्यामध्येच आहे, कलवले वाटोळ्यामध्ये आहेत, सामान्य कुटुंबातले आम्ही उमेदवार आहोत आणि जनसामान्यामध्ये काम करणारा मी माणूस आहे.
म्हणजे सगळे सामान्य कुटुंबातले.
आतापर्यंत काम केलंय, आणखी सुद्धा आम्हाला मतदारसंघाची, मी 15 वर्ष झालं मी मतदारसंघामध्ये फिरतो, मला सगळ्या पूर्ण गावाची गावना कोणत्या गावामध्ये काय कामं शिल्लक आहेत का, कोणत्या गावाचे रस्ते खराब आहेत, कोणत्या गावामध्ये कोणत्या गोष्टी करणं आवश्यक आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. म्हणजे असं नाही की आताच्या उमेदवारांना कोणत्या गावचा रस्ता कुठून जाते हे सुद्धा माहिती नाही. फक्त काही लोक त्यांना
तुम्ही विचारताय त्यांना, आव्हान करताय तुम्ही आमच्या माध्यमातून, काय आव्हान करताय?
आम्ही कसं विचारणार नाही ना, हो ना, हो नाही नाही, त्यांना पण सांगा ना की कोणत्या गावामध्ये काय अडचणी आहेत. मी आज सांगू शकतो, सांडूळ मांडूळ असेल, रस्त्याचा हे रकून जायचा रस्त्याचा प्रॉब्लेम सांगा.
म्हणजे समोरच्या उमेदवारांनी पण सांगावं, पण तुमच्या विरोधामध्ये डिगोळ आहेत,
नाही नाही, दोन्ही पण उमेदवार हो ना,
बरोबर आहे, मान्य आहे, पण सभापतीला, माजी सभापती, पंचायत समितीचे उमेदवार जे आहेत ते खरं तर तुमचे, आता तुम्ही जे प्रतिनिधी म्हणून बोलताय त्यांच्यासोबत त्यांची फाईट आहे, त्यांच्या संदर्भात काही म्हणत नाही.
हा हो ना, नाही नाही, त्यांना पण मी आता तुम्ही मला जिल्हा परिषदचं विचारत असल्यामुळे काम केलं असतं तर आता ह्या मतदारसंघाची अशी नाही नाही, काम आता तुम्ही जनतेला विचारा, मी तर विरोधक म्हणून सांगणारच आहे, पण जे जनतेला तुम्ही आउटपुट घेणार आहे.
बरोबर आहे, पण त्यांनी काम केलंय. डिगोळ्यांचं कसं काम आहे? येस, एकेकाळी तुम्ही एकत्र बसायचे,
हो ना, मी गेल्या आणि तुम्हाला सांगतो, गेल्या मी होतो ना, एकत्र होतो, आम्ही एकाच पक्षात काम केलेलं आहे. त्यांना पण 30 वर्ष लोकांनी, सामान्य लोकांनी सगळ्यांनी त्यांना या पदापर्यंत नेलं, पण निवडणूक झाली की त्यांच्याकडे लोकांकडे पुन्हा लक्ष द्यायचं नाही, लोकांच्या कामाकडे लक्ष द्यायचं नाही, हे सर्व फॅक्ट आहे.
म्हणजे निवडणूक आली की ऍक्टिव्ह होतात का?
निवडणूक आली की ऍक्टिव्ह, नंतर पुन्हा रिलॅक्स.
हा हा,
हे प्रकार आम्हाला मी कंटिन्यू 12 महिने हो ना.
म्हणजे तुम्ही सोबत राहिल्यामुळे तुमच्या प्रचाराला खरंच फायदा होणार आहे का?
हो.
कारण तुम्हाला माहिती आहे एकमेकाचे खास काय
मला पण माहिती आहे, लोकांना पण माहिती आहे मी सोबत होतो, पण काही गोष्टी आम्हाला पण सगळ्या माहिती आहेत की सगळ्या लोकांची नाराजी हेच आहे की कामाला आउटपुट मिळत नाही निवडणूक झाल्यानंतर. निवडणुकीपुरतं सर्वांना ऍक्टिव्ह करणं, सगळ्यांना बोलणं, सगळ्यांना हे करणं असं राहत नाही. निवडणुकीला तुम्हाला थांबायचं असेल तर तुम्हाला 12 महिने तुम्हाला जनतेमध्ये राहावं लागेल, जनतेच्या अडीअडचणीला तुम्हाला कंटिन्यू मध्ये तुम्हाला उपलब्ध राहावं लागेल, तरच तुम्ही निवडणूक लढवायची. नसतं निवडणूक लढवाय हौशे आपण नाही किंवा आपल्या काही माझे वडील खासदार आमदार कुठले काही आम्हाला राजकीय वारसा कुठला नाही, मला लोकांनी तयार केलेला आहे.
गरीब कुटुंबातले.
मी कुणाच्या म्हणजे आशीर्वादानं किंवा कुणाच्या वारसानं मी इथं आलेला नाही, मला ह्या जनतेनं तयार केलेला आहे, जनतेने मला उभा केलेला आहे.
बरोबर.
माझी मायबाप जनताच ही सर्वस्व आहे.
बरं, शेवटी मच्छिंद्र, आता तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे, तरी पण तुम्ही असं म्हणताय की माझा सगळा एक राऊंड झालेला आहे, मी मतदारापर्यंत पोहोचलोय, हे कितपत सांगाल आणि आमच्या माध्यमातून मतदारांना काय सांगाल?
नाही, तुम्ही तर माझ्या सोशल मीडियावर तुम्ही पण बघितलं असाल की गेले 1.5 महिना झाला आम्ही प्रत्येक गावामध्ये डोर टू डोर भेटी सुद्धा आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजे असं कुठलंच गाव नाही की आम्ही एखाद्या गावामध्ये गेलो आहे आणि त्या गावामध्ये प्रत्येक घरातल्या नागरिकाला आम्ही भेटून आमची बाजू सांगितलेली आहे की आम्ही निवडणूक कशासाठी लढवणार आहोत.
धनशक्तीचा खेळ होईल का?
धनशक्तीसाठी तर उमेदवार आणलेले आहेत, धनशक्तीचा तर खेळ होणारच आहे ना. उमेदवार काही लय सामाजिक
मग मतदारांची मजा आहे की मतदारांना काय म्हणजे नेमकं
नाही, नाही, मतदारांची मजा तुम्ही आता लातूर महानगरपालिकेमध्ये सुद्धा बघितला आहात की पैशाचा बाजार करून जे आयत्या टायमाला आणलेले उमेदवार उभा करून निष्ठावंत 21 उमेदवार भारतीय जनता पार्टीचे उभा टाकले होते, त्यांनी सुद्धा शेवटी फॉर्म वापस घेतले नाहीत आणि भारतीय जनता पार्टीला तिथं जनतेने धडा शिकवले की तुम्ही ऐन टायमाला जे उमेदवार आणत आहात पैशाचे किंवा ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे पैशाचा खेळ करण्यासाठी किंवा पैशामध्ये लोकांना मतदारांना विकत घेण्यासाठी काय लागतील ती पैसे देण्याची जी तुमची तयारी आहे, त्या गोष्टीला लातूर महानगरपालिकेमध्ये जनतेने यांना धडा शिकवलेला आहे.
महानगरपालिका म्हणजे निष्ठावंताला डावलून 28. मच्छिंद्र नागरगोजे किंवा मच्छिंद्राचा पक्ष काय देणार आहे जनतेला?
नाही, आम्ही काम करून देणार आहोत जनतेसाठी. आम्ही जनतेला एकच विनंती करत आहोत की तुम्ही जर आम्हाला निवडून दिलात, आम्ही तर खाली निवडून आल्यानंतर आम्ही तर राहणारच आहोत, पण आमची जी तुमच्या मतदारसंघाची जी काही कामं शिल्लक आहेत ते कामं आम्ही वरी आमदार साहेब आपले राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अंतर्गत जे काही कामं असतील ते आम्ही करणार आहोत.
जिल्हा
पण जे काही आमच्या आवाकाच्या बाहेरचे काम आहेत ते शासनाच्या मार्फत होणारे काम आहेत, त्यांना सुद्धा आमचे बॉस आहेत, त्याच्यामुळे आमचे म्हणजे कामासाठी त्यांच्याकडून आम्ही पूर्ण सहकार्य घेऊन आमच्या जनतेचं आम्ही पूर्ण काम करणार.
बरं.
लोकांना दुसरं काही तुम्हाला कुणाची घरं चालवायची नाहीत. लोकांना काय लागतं, जी सामान्य लोकांचे कुठं काम अडलेले आहे, तहसीलचं आहे, पंचायत समितीचं आहे, जिल्हा परिषदचं आहे, ह्या लोकांच्या कामाला तुम्ही पडलात की एवढाच विषय आहे. बाकी काय लोकांना तर लोकांचे कामं चालूच आहेत ना. तुमची निवडणूक 15 दिवसाची आहे, पण तुम्ही 5 वर्ष हा माणूस आपल्या कामाला येऊ शकतो ह्या लोकांचा विश्वास असल्यानंतरच आपल्या मागे लोक असतात.
हे मच्छिंद्र नागरगोजे आपल्या सोबत आहेत. खरं तर यांना आपण बरेचसे प्रश्न म्हणजे काही जनतेमध्ये जे काही प्रश्न आहेत किंवा आपले जे काही मुलाखतीच्या दरम्यान प्रश्न केले, हे रोहिना पंचायत समितीचे प्रतिनिधित्व, त्यांच्या मिसेसच आज उमेदवारी आहेत, पण त्यांचं प्रतिनिधित्व म्हणून हे आपल्याशी चर्चा करत होते. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मच्छिंद्र यांनी जे सांगितलं की बाबा एकेकाळी आम्हीही सोबत होतो, पण आम्हाला माहिती आहे आणि जो निष्ठावंत माननीय स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेजी, अटल बिहारी वाजपेयीजी, अशा काळामध्ये जे काही ज्यावेळेस जी नेते एकनिष्ठ होती तशी एकनिष्ठता भाजपमध्ये राहिलेली नाही असं त्यांचं सध्याचं मत आहे. पण सगळ्यात महत्वाचं मला असंच म्हणायचं इथं की यांनी जे सांगितलं की मला गावाशी नाळ, मी गावांमध्ये आहे, सामान्य सोबत आहे, खरं तर या सगळ्या गोष्टीचा विचार मतदार करणार आहे, या सगळ्या गोष्टीचं पाहिलं जाणार आहे आणि मतदार यावेळेस एवढा हुशार असणार आहे. मतदारांनी सगळं काही पाहिलंय, सकाळी वेगळा, दुपारी वेगळा, संध्याकाळी वेगळा, पण शेवटी मतदार हा सामान्य माणसाच्या मागे किंवा कोणाच्या मागे राहतो हे येणारी वेळ ठरवतो. आमच्या चॅनलच्या माध्यमातून जेव्हा मुलाखती घेतो तेव्हा आम्ही प्रेक्षकांना किंवा ज्या संदर्भामध्ये आम्ही मुलाखती घेतो त्यांना विनंती आहे, हे आमचं वैयक्तिक मत नाहीये तर वैचारिक मत आहे आणि त्या वैचारिक मत जे आहेत ते आम्ही तुमच्या पुढे मांडतोय.